शहादा शहराच्या वाढत्या वाहतूक समस्येच्या पार्श्वभूमीवर शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी बाजारपेठेची पाहणी करीत रस्त्यातच हातगाड्या लावणाऱ्या व्यावसायिकांची कान उघडणी केली, तर दुकानातील सामान रस्त्यापर्यंत आणणाऱ्या व्यापाऱ्यांना तंबी देत तात्काळ सुधारणा न केल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा दिलाय. मुख्य रस्त्यांवर हातगाड्या उभे करून व अनधिकृतरित्या दुकान रस्त्यांवर वाढवून वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. काही हातगाड्याधारक व दुकानदारांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून ही कारवाई नियमितपणे सुरू राहील, अशी माहिती शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी दिली आहे. हातगाड्या लावणाऱ्या व्यावसायिकांना कायदेशीर भाषेत तंबी देत कारवाईचा इशारा दिला. शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले आणि वाहतूक शाखेचे कर्मचारी यांनी बाजारपेठेत जाऊन रस्त्यावरील हातगाडीधारकांना प्रथम समज दिली. जर यात सुधारणा नाही झाली तर थेट कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा पोलीस निरीक्षक देसले यांनी दिला. पोलिसांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर हातगाडीधारकांनी सुधारणा न केल्यास त्यांच्यावर आता कायदेशीररित्या कारवाई होणार आहे. Prashna Chinha News network, Shahada.